जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे मुंबई पोलीस मुंबई पोलीस bandsman या पदी या पदाकरिता जी भरती झाली, त्या भरती ज्या विद्यार्थ्यांना मार्क मिळाले आणि ग्राउंडला मार्क मिळून लेखीला मार्क मिळाला, अशा विद्यार्थ्यांची आता मित्रांनो हे वेटिंग लिस्ट लागलेली आहे. त्या वेटिंग लिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता की कोणकोणते विद्यार्थी यामध्ये निवड झालेली आहे, कॅटेगरीनुसार निवड झालेली आहे. आपण सविस्तररित्या पाहू. तर मुंबई पोलीस शिपाई bandsman भरती दोन हजार बावीस तेवीसची जी भरती प्रक्रिया आहे मित्रांनो, सध्याच्याला पूर्ण झालेली दिसते आहे. विषय जे आपण पाहू शकता की मुंबई पोलीस शिपाई bandsman भरती दोन हजार बावीस ते तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत ज्या प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केलेली आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एकूण जागा जे होत्या चोवीस रिक्त असलेल्या पदासाठी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस ते सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काय कालावधीमध्ये मैदानी चाचणी प्रक्रिया घेण्यात आली आहे आणि तसेच लेखी परीक्षा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली होती. आणि एन सी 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 प्रमाणपत्र असलेल्या उमेदवारांना शासन नियमान्वये अधिकचे पाच गुण्या गुण देण्यात येत असतात आणि त्यांना एकत्र करून त्यांना दोन अन्वये गुण देऊन संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता आणखी एक महत्त्वाचा टप्पा, महाराष्ट्र पोलीस भरती bandsman दोन हजार अकराच्या शासन नियमानुसार त्यांना यामध्ये समावेश केला जात असतं. या संकेतस्थळावर Mumbai police dot government in या संकेतस्थळावर ही यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि कोणाला यामध्ये नाव असेल तर तुम्ही Mumbai police dot government in या वेबसाईटला जाऊन किंवा माझ्या डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये लिंक देऊन त्या लिंकवर जाऊन तुम्ही यादी सविस्तररित्या पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता की काही आक्षेप असल्यास त्यांनी कालावधी दिला होता बारा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी या दरम्यान तुम्हाला एक नऊपर्यंतचा टायमिंग आहे. तर तुम्ही काही आक्षेप असल्या तर नोंदवू शकता. पोलीस आयुक्त बृहन्मुंबई कार्यालय मुख्यालय बृहन्मुंबई अशा पद्धतीने जे आहे वेटिंग लिस्ट तुम्ही थोडक्यात पाहू शकता की Mumbai police constable bandsman recruitment two twenty five to twenty three waiting list cut ऑफचा जे आहे तुम्ही पाहू शकता की एस सी रिझर्वेशननुसार पाहिलं तर आपण एस सी कॅटेगरीला तेरा टक्के रिझर्वेशन आहे, एस टी कॅटेगरीला सात टक्के, व्ही जे एला तीन टक्के, एन टी बीला अडीच टक्के, एन टी सीला साडेतीन टक्के, एन टी डीला दोन टक्के, एस बी सीला दोन टक्के, ओ बी सीला एकोणीस टक्के, एस बी सीला दहा टक्के, ई डब्ल्यू एस दहा टक्के, ओपनला अठ्ठावीस टक्के अशा पद्धतीनं सोशल रिझर्वेशनच्या माध्यमातून ही जी आहे.
प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यांच्या संकेतस्थळावर तुम्ही पाहू शकता, General Woman Sport Project Affairs अशा पद्धतीने ex serviceman, part time police, child home guard त्यांच्या रिझर्वेशननुसार त्यांची यादी, त्यांचा कट ऑफ यामध्ये लावल्याचं दिसत आहे. पुढे पाहू घेऊ त्यांची वेटिंग लिस्टमध्ये कोणाकोणाचं नाव आलेलं आहे. अंतरिम मुंबई पोलीस शिपाई bandsman भरती दोन हजार बावीस तेवीस अंतरिम प्रतीक्षा यादी जी आहे अशा पद्धतीने लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता serial name name gender, D O B अर्थातच जन्मतारीख, application caste category, physical test mark, written test mark, N C C mark आणि टोटल मार्क. अशा पद्धतीनं आता तुम्ही पाहू शकता की गंगाराम दिलीप पंढारे हा जे आहे मेल आहे, पुरुष, पंचवीस सात एकोणीसशे पंच्याण्णव, application caste N T C आहे. ॲप्लिकेशन कॅटेगरी त्यांना दाखल नाही. फिजिकलमध्ये त्यांना तेहतीस मार्क पडले आणि रायटन लेखीमध्ये एकोणऐंशी, एन सी सीच्या पाच मिळून अशा प्रकारे टोटल एकशे सतरा मार्क पडलेले आहे. अशा पद्धतीनं अमन, मंजुरा, स्वप्नील, रवी, रणजित, हितेश, सतीश, संतोष, न निनाद, सचिन, आदित्य, अमोल, सोनाली अशा पद्धतीनं सर्व मित्रांनो यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कोणत्या मित्राचं जर नाव असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा किंवा त्यांना जी वेबसाईटची लिंक पाठवून त्यांच्यापर्यंत माहिती कळवा, कारण की अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि बँड्समनमध्ये जे क्वालिफाय झालेले आहेत किंवा सक्सेस कुठंतरी झालेले आहेत त्यांची ही यादी आहे वेटिंग लिस्टमध्ये. वेटिंग लिस्टमध्ये मित्रांनो एकूण जे आहे एकूण जे आहे नावं तुम्ही पाहू शकता की एकोणतीस जणांचे नाव आहे. त्यांच्यामध्ये सर्व कॅटेगरीचे दिसत आहेत, S C, N T C, S B C, S B C, O B C सर्व कॅटेगरी यामधून दिसत आहेत. अशा पद्धतीनं मित्रांनो ही यादी होती. यादी जर कोणाला पाहिजे असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. आणि अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो नवनवीन अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.